राष्ट्रमाता जिजाऊ सार्वजनिक वाचनालय शिवणी यांचा एकविसावा वर्धापन दिनानिमित्त वाचनालयातर्फे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धकृती पुतळ्याचे अनावरण व ग्रंथ प्रदर्शनी कार्यक्रमाचे उद्घाटन एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाचे उद्घाटन अकोला पूर्वचे लोकप्रिय आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री विजय रामराव मुरुमकर, अध्यक्ष, राष्ट्रमाता जिजाऊ सार्वजनिक वाचनालय शिवनी. या कार्यक्रमाला अतुल वानखडे, प्रशासकीय ग्रंथपाल अकोला, किशोर मांगटे पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष अकोला, विजय अग्रवाल, शहराध्यक्ष भाजपा, शामराव वाहुरवाघ, विभागीय अध्यक्ष ग्रंथालय संघ, श्रावणभाऊ इंगळे, उपाध्यक्ष भाजपा महाराष्ट्र, शांताराम पाटील मुरुमकर, योगिताताई पावसाळे, विनोद मापारी, नगरसेवक विशालभाऊ इंगळे, नगरसेविका सौ दीपालीताई प्रवीण जगताप, भाजपा युवा नेते प्रवीण जगताप, अनिल मुरुमकर, गणेश अंधारे, गोपाल मुळे, दिलीप भरणे, राजेश वगैरे, ॲडव्होकेट नितीन गवळी, अनिल अदनकर, भारत काळमेध, श्रीकृष्ण झटाले, डॉक्टर राजेश मुरुमकर, राजेश मिरगे, निखार सर, जयेंद्र वानखेडे, सौ उषाताई मुरुमकर, सौ शीलाताई मुरुमकरसह ग्रंथपाल व सर्व कर्मचारी यांच्या यावेळी उपस्थिती होती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.